शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार संसदरत्न डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त जगदंब प्रतिष्ठान व महाविकास आघाडी यांच्या वतीनं दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी मंचर उपजिल्हा रुग्णालयात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून या रक्तदान शिबिराला तरुणांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. समाजातील गरजू व्यक्तींना रक्तदानाच्या माध्यमातून मदत तसेच जो रक्तदाता आहे त्यालाही भविष्यात रक्त उपलब्ध करून देण्यात येणार आहे. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्याचा विमा काढण्यात येणार असून हे रक्तदान शिबिर विठ्ठल रुक्मिणी सभामंडप वळती, पारगाव शिंगवे ग्रामपंचायत हॉल, जांबूत विठ्ठल रुक्मिणी मंदिर, रांजणगाव ग्रामीण रुग्णालय, ग्रामपंचायत कवठे येमाई मारुती मंदिर यांसह शिरूर लोकसभा मतदारसंघातील विविध ठिकाणी संपन्न होणार आहे.
आजी संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त जगदंब प्रतिष्ठान आणि महाविकास आघाडीतर्फे जे काही रक्तदान शिबिर घेण्यात येणार आहे, त्याची रूपरेषा कशी असणार आहे आणि तुम्ही आता ज्या सूचना दिल्या त्यामध्ये तुम्हाला काय काय
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांचा काल 18 तारखेला वाढदिवस संपन्न झाला आणि त्यानिमित्ताने आज आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये 7 ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या वर्षी देखील या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हे रक्तदान शिबिर याच्यामध्ये काय वैशिष्ट्य आहेत, त्यांचं असणारं जगदंब प्रतिष्ठान हे महाविकास आघाडीच्या वतीनं हे जे रक्तदान शिबिर आयोजित होतं आहे, याच्यामध्ये रक्तदात्याला अशी कुठली वस्तू स्वरूपामध्ये आपण काही गिफ्ट वगैरे देत नाहीत. आता एक ट्रेंड आलेला आहे का मी जर रक्त दिलं तर मला त्याच्या मोबदल्यामध्ये काय मिळणार, मग कोण टी शर्ट देतो, कोण जर्किन देतो, कोण वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं देतो. परंतु त्यांची एक संकल्पना अतिशय चांगली आहे की जो रक्तदाता रक्तदान करल त्याला एक वर्षाकरता 2 लाखाचा ॲक्सिडेंट विमा आणि 3 लाखाचा लाईफ इन्शुरन्स पॉलिसी असं एकंदर 5 लाखाचं एक वर्षाकरता इन्शुरन्स पॉलिसी त्याची देण्यात येत आहे. त्याचबरोबर त्याला थ्रूआउट लाईफ टाईम त्याला ब्लड ज्यावेळी गरज पडेल ते उपलब्ध होईल. फॅमिलीसाठी एक वर्षाकरता आहे. ही अतिशय चांगल्या प्रकारची योजना आहे. मी आपणाला एक उदाहरण सांगतो की गेल्या वर्षी वळतीला ज्यावेळी रक्तदान शिबिर होतं तर तिथं प्रकाश ढोबळे म्हणून पारगावचा एक रक्तदाता होता. त्याचा दुर्दैवाने नंतर रक्तदान झाल्यानंतर काही दिवसानंतर अपघात झाला आणि लगेच त्याला आम्ही सांगितलं की अरे तुझं रक्तदान केलेलं होतं, तर त्याला जवळपास 2,15,000चा क्लेम त्या ठिकाणी मिळाला आणि त्याला पूर्ण ट्रीटमेंट म्हणजे त्याची मोफत झाली. म्हणून एक चांगल्या प्रकारचा हा उपक्रम आहे. आज मंचर, त्यानंतर खाली पारगाव शिंगवे, वळती आणि कवठे, रांजणगाव, पाबळ, जांबूत येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. चांगल्या प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय आणि दिवसभर हा कार्यक्रम चालेल. त्याच्यात अधिकाधिक रक्तदात्यांनी, महिला पुरुषांनी सहभागी व्हावं आणि एक चांगला हा अनोखा उपक्रम आहे, त्याचा निश्चित आपल्याला लाभ त्याच्यामध्ये होईल असं मला वाटतं.
माझं नाव बाळासाहेब विठ्ठलराव बानखेले, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी उपाध्यक्ष आहे आणि या मंचर शहराचा मी माजी सरपंच आहे. नमस्कार. जगदंब प्रतिष्ठान आणि त्याच्या वतीने आज आंबेगाव तालुक्यामध्ये जवळपास 7 ठिकाणी रक्तदान शिबिर डॉक्टर अमोल कोल्हे संसदरत्न खासदार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपण त्या ठिकाणी 7 ठिकाणी व मंचर ग्रामीण रुग्णालय असेल, त्याच्यामध्ये पारगाव शिंगवे आहे या ठिकाणी, त्याच्यानंतर ग्रामीण रुग्णालय रांजणगाव, विठ्ठल रुक्मिणी सभामंडप वळती, त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणी मंदिर जांबूत, ग्रामपंचायत कवठे यमाई आणि मारुती मंदिर पाबळ अशा या 7 ठिकाणी रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आपल्या विभागाचे लोकप्रिय खासदार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेल्या वर्षी देखील आपण मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी रक्तदान शिबिर घेतलं आणि जवळपास 1050 रक्तदात्यांनी त्यावेळी देखील मोठा सहभाग या रक्तदान शिबिरामध्ये या ठिकाणी घेतलेला होता. आज देखील सकाळीच 9-9:30 वाजता वाजल्यापासून या ठिकाणी रक्तदाते येऊन थांबलेले आहेत आणि आता या ठिकाणी रक्तदान शिबिराचे उद्घाटन व त्यामध्ये तालुक्याच्या अध्यक्षा, महिला अध्यक्षा पूजाताई वळसे असतील, आपले कार्याध्यक्ष दादाभाऊ शेठ थोरात असतील, सुरेश निगोट असतील, त्याचप्रमाणे सदानंद शेवाळे असतील, मंचर शहराचे अध्यक्ष कुणाल बानखेले असतील आणि त्यांचे सर्व सहकारी मग जयेश भालेराव, बाकीचे तालुक्यातून आलेले कार्यकर्ते निलेश वळसे असतील, हे सर्व मंडळींनी सकाळपासून या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि एक चांगल्या प्रकारचं डॉक्टर या ठिकाणी खामकर या ठिकाणी आहेत आणि या सर्वांनी नियोजन करून एक चांगल्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि दिवसभरामध्ये रक्तदात्यांचा या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा उत्साह राहणार आहे. त्यांचं स्वागत देखील या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, त्याचप्रमाणे जगदंब प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी केलं जाईल. आणि रक्तदात्यांना त्यांच्या 5 वर्षाचं विम्याचं पॅकेज देखील या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. गेल्या वर्षी देखील त्या ठिकाणी आपण सर्व संत मंडळी होती, वारकरी मंडळी होती आणि त्या वारकऱ्यांना देखील एक चांगल्या प्रकारचं पॅकेज डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या या जगदंब प्रतिष्ठानच्या वतीने त्या ठिकाणी देण्यात आलं आणि आज देखील याही रक्तदात्यांना या ठिकाणी हे इन्शुरन्सचं पॅकेज या ठिकाणी दिलं जाईल. खरं तर आपण सर्वजण या ठिकाणी हा कार्यक्रम घेत असताना डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जेव्हापासून ते या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेला निवडून आलेले आहेत आणि एक चांगल्या प्रकारचं कामकाज या 7 ते 8 महिन्यामध्ये त्यांचं त्या ठिकाणी राहिलेलं आहे. सर्व मतदारांनी देखील एक चांगल्या प्रकारचा त्यांना कौल दिला आणि जवळपास 1 लाख 1.5 लाखाच्या फरकाने ते या ठिकाणी विजयी झालेले आहेत. निश्चित प्रकारे या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांच्या हातून एक चांगल्या प्रकारचं कामकाज या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये निश्चित प्रकारे होईल अशीच अपेक्षा आपल्या सर्वांकडून या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जे कोणी रक्तदाते या ठिकाणी आलेले आहेत त्यांची नाश्त्याची वगैरे या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आणि एक चांगल्या प्रकारचं पॅकेज देखील या ठिकाणी त्यांना देण्यात येईल. ठिकाणी उद्घाटन झाल्यानंतर रक्तदात्यांचा या ठिकाणी इतका उत्साह आहे की आत्तापर्यंत एक तासामध्ये जवळपास 25 ते 30 रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान या ठिकाणी दिलेलं आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हा रक्तदानाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू राहणार आहे. मी आजूबाजूच्या गावांना या ठिकाणी आवाहन करीन की या ठिकाणी सर्व रक्तदात्यांनी ज्यांना रक्तदान करायचं आहे त्यांनी या ठिकाणी 5 वाजेपर्यंत येऊन या ठिकाणी रक्तदान करावं आणि जगदंब प्रतिष्ठानला त्या ठिकाणी सहकार्य करावं.